नुकत्याच पूर्ण झालेल्या साठवण तलावाचे काल दिनांक 4 ऑक्टोबर रोजी नगरपालिका प्रशासनामार्फत तलावाची लांबी, रुंदी आणि खोली मोजण्यात आली होती. त्यात 2 मीटर खोदकाम झाले नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला होता. त्याकरिता संजय काळे यांनी नगरपालिकेला तळ्याच्या मोजमापाविषयी रीतसर अर्ज केला होता. त्यानुसार पालिकेने देखील त्यांना काल मोजमाप करत्यावेळी बोलावून घेतले होते. सदरचे मोजमाप हे समाजसेवक संजय काळे यांच्या समक्ष करण्यात आले व त्यांना आकडेवारी देण्यात आली होती. काल केलेल्या मोजमापाच्या आकडेवारीवरून उद्या निकष देऊ असे प्रतिपादन यावेळी त्यांनी केले होते. त्यावरून आज संजय काळे यांनी प्रसारमाध्यमांसमोर कालच्या मोजमापाची आकडेवारी सांगत साठवण तलावाच्या भ्रष्टाचाराविषयी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
कोपरगाव नगर परिषदेने मला काल 5 नंबरचे तळे मोजून दिले. खोली, लांबी, रुंदी सगळे मोजून दिली. त्यांची जी मापं आली ते मापं मी माझ्या ज्ञानाप्रमाणे टाकले आणि ते क्षेत्रफळ काढलं, त्याचा व्हॉल्यूम काढला आणि असं निदर्शन आलं की 44,62,77,863 लिटरचं हे तळं तयार झालेलं आहे. म्हणजे त्याला MLच्या भाषेत म्हणायचं म्हणजे 440 MLचं हे तळं तयार झालेलं आहे. कोपरगाव नगरपालिकेने जे तळं खोदलं, तळं बांधलं, याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला की नाही हा भाग पुढे आहे. पण आजच्या मितीला कोपरगाव शहराला जे पाणी मिळणार आहे त्या तळ्याची जी त्यांनी क्षमता पकडली होती ती क्षमता बरोबर आहे. प्रत्यक्षामध्ये हे जे तळं आहे समुद्र सपाटीपासून 514 मीटर वरती त्याचा तळ असून 522 मीटरवरती त्याचा वरचा भाग आहे, टॉप आहे. जर कधी हे तळ्याचा अभ्यास जर केला तर अजून 2 मीटर जर हे तळं खोल केलं असतं आणि उंची कमी केली असती तर हे ग्रॅव्हिटीने पाणी भरता आलं असतं. हा प्रत्यक्ष तिथे बघितल्यानंतर सापडलेला मुद्दा आहे. कारण आपण जर कधी गोदावरी डाव्या कालव्याचं तळ पाहिला तर तो 514 मीटरवरती आहे आणि 514 मीटरचा तळामधून पाणी जर खाली थोडं 512ला गेलं असतं तर आपल्याला मोफत पाणी पुरवठा झाला असता, इलेक्ट्रिसिटी बिल लागला नाही. आता 4 मीटर पाणी हे तळं जे आहे हे उचलून भरायचं आहे. <coughs> वैशिष्ट्याची गोष्ट अशी की आज अखेर या तळ्यातून पाणी बाहेर काढण्यासाठी अजून पाईपलाईन होणे बाकी आहे, अजून ती अर्धवट बाकी आहे.
मी त्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारला, ठेकेदाराला प्रश्न विचारला की तुम्ही पंपिंग करून पाणी टाकतात, त्या पंपिंगच्या मोटारी किती HPच्या आहे? ते एक अधिकारी 40 HPचा म्हणतो, एक अधिकारी 250 HPचा म्हणतो. त्याचा तर त्यांच्या ताळमेळ नव्हता. त्यांना विचारलं की ज्या पाईपने तुम्ही पाणी टाकणार आहात ते पाईपलाईन जी आहे ती पाईपलाईन किती इंच आहे, तेही त्यांना सांगता आलं नाही. अशा परिस्थितीमध्ये ह्या स्कीमचा ज्ञान असलेला कुठलाच व्यक्ती त्या तळ्यावरती सापडला नाही, ही शोकांतिका. आता भ्रष्टाचार झाला की नाही या संदर्भामध्ये मी आज भाष्य करू शकत नाही, कारण मला माझी माहिती प्रलंबित आहे. जोपर्यंत मला एस्टिमेटची कॉपी भेटत नाही किंवा मी मोजमाप रजिस्टर झेरॉक्स भेटत नाही तोपर्यंत इथे भ्रष्टाचार झाला की नाही हे मी सांगू शकणार नाही. आज कोणालाच क्लीन चिट देणार नाही. फक्त तळं त्या मापाचं आहे ज्या मापाचं पाहिजे होतं एवढंच आहे, पण त्यामध्ये खोदकामात किती भ्रष्टाचार झाला हे नंतरच कळेल.